यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटी संचलित केंद्रीय संरक्षण मंत्रालय, भारत सरकार व सैनिक स्कूल सोसायटी मान्यताप्राप्त कोकणातील पहिलं सैनिक स्कूल भोसले सैनिक स्कूलचं उद्घाटन राज्याचे मत्स्यव्यवसाय व बंदरे विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष अच्युत भोसले, अध्यक्षा ॲडव्होकेट अस्मिता भोसले, सचिव संजीव देसाई, भोसले सैनिक स्कूलचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर रत्नेश सिन्हा, अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद उपाध्यक्ष ग्रुप कॅप्टन श्रीकांत वालवडकर, अभाविपचे कोकण प्रांत संघटन मंत्री नीरज चौधरकर, अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद अध्यक्ष मेजर विनय देवांकर आदी उपस्थित होते. भोसले सैनिक स्कूलचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांनी प्रास्ताविकपर भाषण केलं.
सैनिक स्कूल करण्याची संकल्पना ही खूप जुनी होती आणि मी 2001पासून माझी जर्नी चालू केली. 14ला माझं पहिलं पॉलिटेक्निक आलं, दुसऱ्या वर्षी फार्मसी कॉलेज, जिल्ह्यातलं पहिलं फार्मसी डिग्री कॉलेज एस्टॅब्लिश केलं आणि नंतर सैनिक इंटरनॅशनल स्कूल चालू केलं आणि त्याच्यानंतर तो स्कूलचा जो प्रवास चालू झाला तो आतापर्यंत चालू आहे. आणि ह्या प्रवासामध्ये बऱ्याचशा अडचणी आलेल्या होत्या आणि ह्या अडचणीमध्ये काय दिसत होतं तर मुलामधली जी डिसिप्लिन कुठेतरी मिसिंग आहे. आजच्या जनरेशनमध्ये आपण एज्युकेट करतो पण डिसिप्लिन कुठेतरी मिसिंग आहे आणि हा जो गॅप होता हा खूप भरून काढण्याची गरज होती. आणि दुसरी गोष्ट आपण जर बघितलं सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट मग हा सैनिकांचा गाव आहे. मी तर म्हणतो काही वेर्ले, आंबोली अशी जर गावं बघितली तर पूर्णपणे सैनिकांची गावं आहेत. आणि यांच्यामध्ये जर आपण बघितलं तर ह्यामध्ये ऑफिसर्स लेवल खूप कमी आहेत आणि ही मोठी प्रचंड दरी होती आणि ही दरी एवढी होती, मग करायचं काय? तर मी देशामध्ये बघत होतो की NDAचे कुठे आहेत, सैनिक स्कूल कुठे आहेत, चालू आहेत. तर आपल्या देशामध्ये जर बघितलं तर एक्झिस्टिंग 33 सैनिक स्कूल आहेत, ज्याच्यामध्ये जवळपास 3000 मुलांचीच फक्त शिकू शकतात. आणि ही मोठी ह्या मुलांना खूप मोठं मुलांना संधी नाही असं दिसत होतं. त्यावेळी कॅबिनेटमध्ये 2021मध्ये 100 सैनिक स्कूल एस्टॅब्लिश करायचं ठरलं गेलं देशामध्ये सेंट्रली आणि त्याच्यामध्ये 100 स्कूलसाठी ॲप्लिकेशन मागवली गेली की अशा धर्तीवरती सैनिक स्कूल चालू करायचं आहे. आणि आम्ही पहिल्या दिवशी पहिलं ॲप्लाय करणारं कदाचित आम्ही 21ला जसं आलं तसं आम्ही ॲप्लाय केलं आणि गेली 3 वर्ष, गेली सलग 3 वर्ष आम्ही शॉर्टलिस्ट झालेले होतो, पण आम्हाला अवॉर्डेड झालं आत्ता जस्ट 25ला आम्हालाही अवॉर्डेड झालं.
या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित प्रमुख अतिथी राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे तसंच स्थानिक आमदार दीपक केसरकर यांचा त्यांच्या संस्थेच्या वतीने यथोचित सन्मान व सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक अमर प्रभू यांनी तर आभार प्राध्यापक डॉक्टर जगताप यांनी मानले. तर भोसले सैनिक स्कूलचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर रत्नेश सिन्हा यांनी भोसले सैनिक स्कूल संदर्भात सर्वंकष माहिती सादर केली. यावेळी सर्व क्षेत्रातील मान्यवर तसंच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सैनिक स्कूल्स को कहा गया है कि they are incubators of military leaders. Incubator बोले तो जैसे एक नवजात शिशु होता है, उसको कई बार ज़रूरत पड़ती है एक इंक्यूबेटर की, जब उसके थोड़ा सा सेहत में कुछ 19-20 रहता है। उसी तरीके से जो वर्ड प्रेवलेंट है बिजनेस लीडर्स के लिए, एंटरप्रेन्योर्स के लिए, इंक्यूबेशन सेल्स होते हैं, राइट? सो वैसे ही जो मिलिट्री लीडर्स हैं उनके लिए सैनिक स्कूल्स को कहा गया है that they are incubators for military leaders. ये वो जगह है, वो संस्थान है जहाँ पे हम मिलिट्री लीडर्स की ग्रूमिंग करते हैं, ओके। और ये सैनिक स्कूल्स आए किस लिए और ये कब से हैं, मिलिट्री स्कूल, सैनिक स्कूल का थॉट प्रोसेस क्या है, सो उसके बारे में जो मेन सबसे इंटरेस्टिंग चीज़ ये है कि ये आज की चीज़ नहीं है। हमारे इंडिपेंडेंस के पहले भी जब ब्रिटिशर्स का टाइम था उस समय हमारे पास दो स्कूल्स बने थे। एक रॉयल इंडियन मिलिट्री कॉलेज था जो देहरादून में एस्टैब्लिश हुआ, एंड एक किंग जॉर्ज मिलिट्री स्कूल्स थे जो 5 जगह एस्टैब्लिश हुए थे, बैंगलोर, चेल, कपूरथला, इस तरह करके 5 मिलिट्री स्कूल एस्टैब्लिश हुए थे। So they were military schools and they were established at that time जब ब्रिटिशर्स को या जो हम लोग को रूल करके गए उन लोगों को लगता था कि हमें एक जगह चाहिए जहां बचपन से हमें मिलिट्री लीडर्स को डेवलप करना है। फिर धीरे धीरे करके जैसे टाइम निकला, हमारा इंडिपेंडेंस हुआ, फिर लेट 1950s में हमारे डिफेंस मिनिस्टर होते थे कृष्ण मेनन जी, उन्होंने कॉन्सेप्चुलाइज किया कि हमें सैनिक स्कूल्स बनाने हैं। सो पहला सैनिक स्कूल 1961 में बना था, सैनिक स्कूल सतारा। Now सैनिक स्कूल्स बने क्यों? क्योंकि उस समय क्या था कि जो ऑफिसर्स इंडियन आर्मी में कमीशन ले रहे थे, they were primarily from the North India, okay. तो उनको लगा कि ये रीजनल डिवाइड हो रहा है ऑफिसर्स में, ऑफिसर कम्युनिटी में। So all over India we need to develop leaders. हमें स्कूल्स बनाने, ऐसी संस्थाएं बनानी है जहां पे हम डिफेंस लीडर्स को डेवलप कर सकें। तो इसलिए सैनिक स्कूल्स बने एंड 1961 में सतारा बना। उसके बाद धीरे धीरे करके टिल 85-90 सारे 33 सैनिक स्कूल्स रेडी हो गए थे। सैनिक स्कूल्स में एक चीज ये डेटा प्रूव करता है, मैं नहीं कह रहा हूं, कि 6th class की एंट्री क्यों जरूरी है। 6th class की एंट्री इसलिए जरूरी है कि जब एनडीए में बच्चा 12th के बाद जाता है तो 6 साल का टाइम होता है। वो 6 साल जरूरी है to develop officer like qualities in any individual. तो इसीलिए ये जो ट्रेनिंग है हमारी सैनिक स्कूल्स की, वो डिजाइंड है मिलिट्री लीडर्स को डेवलप करने के लिए, और वो 6 साल मैंडेटरी है टू डेवलप those qualities. किसी भी ऐसे स्कूल को नहीं मिला अप्रूवल जिसने अपना एकेडमिक लीडरशिप इस्टेब्लिश नहीं किया। और एक बहुत स्ट्रिंजेंट डिलीजेंस प्रोसेस था, मतलब एक बहुत ही स्ट्रॉन्ग इंस्पेक्शन क्राइटेरिया था जिसको मीट करने के बाद ही हमारे स्कूल को अप्रूवल मिला है for the Sainik school. Next.
खरं तर आज एक अभिमानाचा क्षण हा सिंधुदुर्गवासियांसाठी आहे आणि विशेषतः सावंतवाडीकरांसाठी आहे. देशामध्ये जी मोजकी 100 सैनिक स्कूल होत आहेत त्याच्यापैकी एक सैनिक स्कूल हे सावंतवाडीला होतं आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे आणि त्याच्याबद्दल मी अच्युत सावंत भोसले यांचं मनापासून अभिनंदन करतो. अच्युत सावंत भोसलेने एक छोटंसं रोप या ठिकाणी लावलेलं होतं, ते एका पॉलिटेक्निकच्या निमित्ताने त्यांनी लावलं आणि आज त्याचा वटवृक्ष झालेला आहे. पॉलिटेक्निकनंतर इंजिनिअरिंग कॉलेज असेल, फार्मसी कॉलेज असेल, त्याच्यानंतर इंटरनॅशनल स्कूल असेल आणि आता हे मिलिटरी स्कूल होत असताना ज्याप्रमाणे त्यांनी आपल्या कॉलेजमध्ये अतिशय सुंदर अशा सुविधा निर्माण केल्या आणि सर्वांना अभिमान वाटेल अशी एक नॉलेज सिटी या ठिकाणी निर्माण केली, तसंच हे भोसले मिलिटरी सैनिक स्कूलसुद्धा अत्याधुनिक सुविधांनी युक्त असं असणार आहे ह्याचं वैशिष्ट्य आहे. त्यांनी त्या ठिकाणी synthetic track, swimming pool, Olympic साईजचा स्विमिंग पूल आणि इतर अनेक सुविधा ज्याच्यामध्ये शूटिंग रेंज आहे, आर्चरीची व्यवस्था आहे. मी स्वतः शिक्षण खात्याचा मंत्री होतो, आमच्या शिक्षण विभागाच्या अंतर्गत ही सैनिक स्कूल येत असतात, परंतु ज्याला मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सची मान्यता आहे अशी स्कूल ही भारतामध्ये म्हणजे ज्याच्यामधून प्रत्यक्ष सैन्यामध्ये अधिकारी जात असतात त्या स्कूलपैकी एक स्कूल हे आहे. आणि पहिल्या जे आपलं मिलिटरी स्कूल भारतामध्ये घडलं त्यांच्या मार्गदर्शनाखाली, साताऱ्याच्या स्कूलच्या मार्गदर्शनाखाली त्याच्याशी हे स्कूल अटॅच असणार आहे, याचा मला खरोखर अभिमान वाटतो. आणि त्याच्यामुळे मी मनापासून पुन्हा एकदा अच्युत सावंत भोसले यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
भोसले सैनिक स्कूल ह्याचा आज भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा आज ह्या निमित्ताने झाला आणि त्या निमित्ताने आपण सगळेजण इथे उपस्थित आहोत आणि आपल्या प्रत्येकाला सिंधुदुर्ग जिल्हावासी म्हणून आपल्या प्रत्येकाला अभिमान वाटेल असा हा कार्यक्रम आणि सोहळा अनुभवायला आपल्याला संधी मिळालेली आहे. आपल्या जिल्ह्याचा इतिहास आणि जसा आपल्या अच्युत भोसले साहेबांनी उल्लेख केला की आपल्या जिल्ह्यामध्ये असंख्य सैनिकांचे गाव, असंख्य अशी गावं आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये एक सैनिक शाळा उभं राहणं आणि जसा भोसलेजींनी उल्लेख केला की सैनिकांबरोबर अधिकारी पण इथे घडावेत, हा ह्या भोसले सैनिक स्कूलच्या माध्यमातून जे भविष्यामध्ये घडणार आहे ते आपल्या जिल्ह्यासाठी अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे, हे मी आवर्जून इथे उल्लेख करेन. हा काय नुसता कुठला कार्यक्रम नाही आहे, पण ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा महत्त्व आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून आपल्या ह्या मातीतून आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी आपण तरुण तरुणींना तयार करण्यासाठी ही सैनिक स्कूल उभी करणार आहोत, हे आपल्यासाठी अतिशय अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे, अतिशय अभिमान वाटण्यासारखी गोष्ट. कोणीही माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी काही चांगलं करत असेल, अभिमानाचा काही कुठली अभिमान वाटणं असे कुठली संस्था इथे आणत असेल, उभी करत असेल, तर जिल्ह्याचा पालकमंत्रीच्या पलीकडे या जिल्ह्याचा एक सदर नागरिक म्हणून मी तुमच्यावर सदैव उभा आहे, हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देऊन जातो, आजच्या निमित्ताने देऊन जातो. म्हणून आपण अतिशय योग्य दिशेने वाटचाल करत आहात. आज आपल्या इकडे इथे येणं हे माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. मी काय नुसतं इथे तुम्ही बोलवलं म्हणून आलो नाही, पण त्याचबरोबर माझ्या जिल्ह्यामध्ये शिक्षणाच्या बाबतीमध्ये आणि एक चांगल्यातली चांगली सैनिक स्कूल उद्या उभी राहणार आहे, त्याला माझी मदत काय असेल, माझा हातभार काय लागू शकतो, मी त्या व्यासपीठावर उभं राहून तुम्हाला ताकद कशी देऊ शकतो, ह्यासाठी मी आवर्जून इथे तुम्हाला भेटण्यासाठी आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थिती लावण्यासाठी आलेलो आहे. भोसलेजींना सांगेन, तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही पण आमच्या या सगळ्याकडून आम्ही आता शिकून परत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जनतेच्या आशीर्वादामुळे परत एकदा आज आम्ही मुख्य केंद्रस्थानी आलेलो आहे. जुन्या झालेल्या चुका परत होता कामा नये एवढी काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ आणि लागेल ती ताकद तुमच्या मागे उभी करू, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आणि परत एकदा मला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना इथे बोलवल्याबद्दल आपलं मनापासून मी आपले आभार मानतो. या पूर्ण प्रवासामध्ये आमच्या परिवाराचे असो आणि सगळे जे सदस्यांनी एकत्र मिळून ज्या पद्धतीने आपण एक सिंधुदुर्ग म्हणून, एक कुटुंब म्हणून आज आपण ज्या पद्धतीने वाटचाल करतोय, याहीसाठी मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.